हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत मैद्याची खुसखुशीत चकली. तर इथं मैद्याची उकड काढायची आपल्याला. तर इथं कॉटनचा कापड घेतला आहे मी. माझी एक कॉटनची ओढणी आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो मैदा मी कोरडाच चांगला छान पॅक करून घेतला आहे. त्याची गाठ मारून घेतली आणि याला उकडून घेतला आहे. म्हणजे हा मैदा भिजता कामा नये. याची वाफ आपण म्हणजे 2 ते 3 शिट्ट्या आपण याला करून घ्यायच्यात. आणि असा थोडासा कोमट असतानाच याला सोडून याला मस्त असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. अर्धा किलो मैदा असेल तर आपल्याला 125 ग्रॅम मुगाची डाळ घ्यायची आहे. म्हणजेच जर अर्धा किलो मैदा तुमचा 2 वाटी बसत असेल तर पाव वाटी तुम्हाला इथं मुगाची डाळ इथं शिजवून घ्यायची आहे. आणि एकसारखी थोडंसं पाणी टाकून त्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये एक फिरवून बारीक करू शकता. मी डाळ छान शिजवून घेतल्यामुळं मला इथं मिक्सरची गरज लागलेली नाही. मी इथं हातानेच बारीक करून घेतली आहे छान. आता इथं जे आपण अर्धा किलो पीठ जे वाफवून घेतलं होतं मैद्याचं, ते आपल्याला चाळणीमध्ये छान म्हणजे चाळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यात गाठी वगैरे राहणार नाही. अशा रीतीने एकदम बारीक अशा चाळणीने आपण हे सगळं गाळून घेणार आहोत. इथे तुम्हाला हवं असेल तर घरातले ड्राय मसाले वापरा किंवा मी इथं रेडीमेडच चकलीचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही याच्यात तीळ, लाल मसाला, धने जिरे पूड अशा प्रकारचे मसाले वापरून तुम्ही चकली करू शकता. काही हरकत नाही, चकली छान होते आणि याला मोहन टाकायची गरज लागत नाही. त्यानंतर जी डाळ आपण बारीक केली ती डाळ टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे छान. वाटलेल्या डाळीचं मिश्रण टाकून छान घट्टसर असं मळायचं आहे आपल्याला हे. इथे तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं पीठ मळलेलं आहे. आणि लगेच तुम्ही चकल्या तयार करून छान कडकडीत तेलात चकल्या तळून घ्यायच्यात आणि एकदम खुसखुशीत होतात चकल्या. झटपट आणि कमी साहित्यात होणारी चकली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.